देशातील पहिले आयकॉनिक क्रूझ टर्मिनल मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आहे. एल आय सीने जबरदस्त योजना आणली आहे. या मुस्लिम देशात मातीखाली फक्त बॉम्ब आहेत. गरिबांसाठी चर्चची संकल्पना करणारा धर्मगुरू हरपला. सीईओने लोकांना कामावरून काढून टाकण्यापूर्वी दुसरी नोकरी दिली आहे. संजू सॅमसन बंगळुरू विरुद्धच्या लढतीला मुकणार आहे. समय रैनाच्या अडचणी वाढल्या आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज बावीस एप्रिल, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे देशातील पहिल्या आयकॉनिक क्रूझ टर्मिनलची. देशातील पहिलं आयकॉनिक आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनल मुंबईकरांच्या सेवेत दाखल झालंय. यामुळे भारताच्या सागरी पर्यटनात नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्या हस्ते या क्रूझ टर्मिनलचं उद्घाटन झालं. यानंतर कोर्डिलिया क्रूझला हिरवा कंदील दाखवून क्रूझ सेवा औपचारिकरित्या सुरू करण्यात आली. मुंबईच्या समृद्ध सागरी इतिहासात एक नवा अध्याय जोडणारं हे टर्मिनल आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे. येथून आता थेट परदेशी सागरी प्रवास शक्य होणार आहे. आत्तापर्यंत केवळ मालवाहतुकीत आघाडीवर असलेल्या मुंबईने आता प्रवासी वाहतुकीच्या क्षेत्रातही महत्त्वाचं पाऊल उचललंय. यावेळी मंत्री सोनोवाल म्हणाले की हे टर्मिनल केवळ प्रवासी वाहतुकीस चालना देणार नाही, तर देशाच्या पर्यटन आणि अर्थव्यवस्थेलाही बळकटी देईल. भारत आता आंतरराष्ट्रीय सागरी पर्यटन नकाशावर ठळकपणे उभा राहील. उद्घाटन सोहळ्यात इतर महत्त्वपूर्ण प्रकल्पांचेही लोकार्पण करण्यात आले. यामध्ये मुंबई पोर्ट ट्रस्टच्या व्हिक्टोरिया डॉक्समधील नूतनीकरण झालेल्या फायर मेमोरियलचं उद्घाटन, बॅलार्ड इस्टेट येथील ऐतिहासिक पोर्ट हाऊस इमारतीच्या प्रकाश योजनेचा शुभारंभ, कुलाबामधील एव्हलिन हाऊसच्या दर्शनी भागाचं उद्घाटन आणि सागर उपवन गार्डनच्या पुनर्रचित आवृत्तीचा समावेश होता. हे सर्व प्रकल्प मिळून मुंबईच्या सागरी क्षेत्राला नवसंजीवनी देणारे ठरणार आहेत. भविष्यातील जलवाहतुकीच्या नव्या शक्यता उघडणार आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एल आय सी योजनेची. भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच एल आय सी वेळोवेळी आपल्या ग्राहकांसाठी उत्कृष्ट योजना देत आहे. एल आय सीच्या या योजनेत तुम्ही दररोज, मासिक आणि तिमाही आधारावर प्रीमियम जमा करू शकता. त्यानंतर ठराविक कालावधीनंतर तुम्हाला एल आय सीकडून चांगली रक्कम मिळते. आज आम्ही तुमच्यासाठी एल आय सीच्या जीवन आधार शिला योजनेबद्दल माहिती घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये तुम्ही दररोज पन्नास रुपये जमा करून सहा लाख रुपयांपर्यंतचा निधी मिळवू शकता.
एल आय सीची आधारशिला पॉलिसी फक्त महिलांसाठी उपलब्ध आहे. या योजनेत महिलांना लहान बचत करून मुदतपूर्तीच्या वेळी चांगली रक्कम मिळू शकते. जर पॉलिसी धारकाचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबालाही आर्थिक मदत मिळते. या एल आय सी योजनेत गुंतवणूक किमान वय आठ वर्षे आणि कमाल वय पंचावन्न वर्षे पूर्ण झाल्यावर करता येते. एल आय सी आधारशिला योजनेत दहा आणि वीस वर्षांसाठी गुंतवणूक करता येते. या योजनेतील विम्याची रक्कम दोन लाख रुपयांपासून ते पाच लाख रुपयांपर्यंत आहे. पहिला प्रीमियम जमा केल्यानंतर तीन वर्षांनी तुम्ही पॉलिसीवर कर्ज देखील घेऊ शकता. समजा एखाद्या महिलेने एकविसाव्या वर्षी वीस वर्षांसाठी जीवन आधारशिला योजनेत गुंतवणूक केली तर तिला अठरा हजार नऊशे शहात्तर रुपये वार्षिक प्रीमियम भरावा लागेल. वीस वर्षात हा प्रीमियम तीन लाख ऐंशी हजार रुपये होतो आणि मॅच्युरिटीच्या वेळी तुम्हाला सहा लाख बासष्ट हजार रुपये मिळतील, ज्यामध्ये पाच लाख रुपयांचे मूलभूत विमा कव्हर आणि एक पूर्णांक बासष्ट लाख रुपयांची लॉयल्टी ॲडिशन असेल. आम्ही येथे संभाव्य गणना दिली आहे. जर आठ वर्षांच्या मुलीने योजना घेतली तर ही गणना लागू होणार नाही, कारण नंतर प्रीमियमची रक्कम कमी होईल. म्हणून जेव्हाही तुम्ही आधारशिला योजनेत गुंतवणूक कराल तेव्हा एकदा भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या कार्यालयाशी संपर्क साधा. या योजनेत जर पॉलिसी धारकाला हवे असेल तर तो दरवर्षी हप्त्यांमध्ये मॅच्युरिटी पैसे देखील घेऊ शकतो. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एका मुस्लिम देशाची. जगभरात सोने, तेल, पाणी इत्यादी वस्तू जमिनीखाली सापडतात, तर एक मुस्लिम देश असा आहे जिथे माती खोदली की बॉम्ब सापडतात. आपण मुस्लिम देश येमेनबद्दल बोलत आहोत, जिथे धोकादायक भूसुरुंग सामान्य लोकांच्या जीवनाचा एक भाग बनलेत. इथे हिरवळ नाही, बारुदाचा वास जमिनीत बसलाय. येमेनमध्ये ठेवलेले बॉम्ब आणि भूसुरुंग काढून टाकण्याचे काम सौदी अरेबियाने हाती घेतलंय. ते काढण्याचे काम प्रोजेक्ट मासमकडून केलं जातंय. हे सौदी अरेबियाचे मानवतावादी अभियान आहे, जे गेल्या अनेक वर्षांपासून येमेनची भूमी या प्राणघातक स्फोटांपासून मुक्त करण्याचा प्रयत्न करतंय. गेल्या आठवड्यातच या पथकाने येमेनच्या वेगवेगळ्या भागातून एकूण एक हजार पन्नास स्फोटके काढून टाकली. यामध्ये एक हजार वीस न फुटलेले शस्त्रसाठे समाविष्ट होते. याशिवाय त्यात चोवीस अँटी टँक माइन्स, तीन अँटी पर्सनल माइन्स आणि तीन इतर स्फोटक उपकरणे देखील समाविष्ट आहेत. येमेनच्या अनेक भागात भूसुरुंग हटवण्याची ही मोहीम राबवण्यात आली आहे. यामध्ये Marib, Aden, Jouf, Shabwah, Taiz, Hodeidah, Lahij, Sanaa, Al Bayda, Al Dhale आणि सादा या क्षेत्रांचा समावेश आहे. या मोहिमेची खास गोष्ट म्हणजे ते केवळ बॉम्ब काढून टाकत नाहीत, तर स्थानिक लोकांना मायनिंगचे प्रशिक्षण देखील देते. याशिवाय या स्फोटकांमुळे जखमी झालेल्यांना वैद्यकीय आणि आर्थिक मदत देखील दिली जाते.
या बॉम्बमुळे महिला, मुले आणि वृद्धांचे जीवन दररोज धोक्यात येते. म्हणून गावे, शाळा आणि रस्ते स्वच्छ करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून लोक सुरक्षितपणे फिरू शकतील आणि मदत साहित्य सहज पोहोचवता येईल. येमेनसाठी ही केवळ जमीन साफ करण्याची लढाई नाही, तर जीव वाचवण्याची लढाई आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कॅथलिक धर्मियांचे सर्वोच्च धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांच्या निधनाची. कॅथलिक धर्मियांचे सर्वोच्च धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांच्या निधनाने जगभरात शोककळा पसरली आहे. मुंबईतही त्यांच्या निधनामुळे कॅथलिक बांधवांमध्ये दुःखाची लाट पसरली आहे. मुंबईतील सर्वच चर्चमध्ये पोप फ्रान्सिस यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी विशेष प्रार्थना सभांचे आयोजन करण्यात आलं. मुंबईत कॅथलिक ख्रिश्चन समाजाची संख्या सहा लाखांवर आहे. शहरात जवळपास एकशे एकतीस कॅथलिक चर्च आहेत. या समाजाकडून मुंबईत एकशे बासष्ट शाळा चालवल्या जातात. पोप फ्रान्सिस हे आमचे आध्यात्मिक धर्मगुरू होते. त्यांचे जाणे हा आमच्यासाठी अत्यंत दुःखाचा क्षण असल्याचं मुंबई कॅथलिक सभेचे अध्यक्ष डॉल्फी डिसुजा यांनी सकाळसोबत बोलताना व्यक्त केली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एका कंपनीच्या सीईओची. बंगळुरू स्थित एका कंपनीच्या सीईओने अलीकडेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लिंक्डइनवर कर्मचाऱ्यांच्या कपातीचा अनुभव शेअर केला. हा अनुभव वाचणारे सर्व कर्मचारी त्यांच्या कंपनीत असा सीईओ असावा अशी प्रार्थना करतायत. ओके क्रेडिट नावाच्या कंपनीने सीईओ पोखरणा यांनी अलीकडेच त्यांचा अनुभव शेअर केला. त्यांनी सांगितलं की त्यांना कठीण काळात त्यांच्या कंपनीतील सत्तर लोकांना कामावरून काढून टाकण्याचा निर्णय घ्यावा लागला. त्यांनी सत्तर कर्मचाऱ्यांना नवीन नोकऱ्या देण्यासाठी वैयक्तिक आणि व्यावसायिक करारांचा वापर केला. याचा परिणाम असा झाला की सत्तर पैकी सदुसष्ट कर्मचाऱ्यांना तीन महिन्यात चांगली नोकरी मिळाली. ज्या तिघांना नोकरी मिळाली नाही त्यांना तीन महिन्यांच्या नोटीस व्यतिरिक्त दोन महिन्यांचा अतिरिक्त पगार देण्यात आला. सीईओ पोखरणा यांच्या या उपक्रमाकडे टेक कंपन्यांमध्ये सकारात्मक दृष्टीने पाहिलं जात आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून राजस्थान रॉयल्स संघाची. राजस्थान रॉयल्स संघाला I P एलच्या यंदाच्या मोसमात अद्याप सूर गवसलेला नाही. पहिल्या आठपैकी दोनच सामन्यांमध्ये राजस्थानला विजय मिळवता आलेला आहे. यामध्ये भरीसभर म्हणजे संजू सॅमसनला दुखापतीमुळे आता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाविरुद्धच्या लढतीत खेळता येऊ शकणार नाही. यामुळे राजस्थान संघाची चिंता वाढली आहे. सॅमसनच्या अनुपस्थितीत रियान परागकडे राजस्थान संघाच्या नेतृत्वाची धुरा सोपवण्यात आली आहे, तर संजू सॅमसनच्या अनुपस्थितीत ध्रुव जुरेल याच्याकडे यष्टीरक्षणाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे विनोदी कलाकार समय रैनाची. विनोदी कलाकार समय रैना बऱ्याच काळापासून वादात आहे. इंडियाज गॉट टॅलेंट या शोमध्ये पालकांवर आक्षेपार्ह टिप्पण्या केल्याबद्दल समय, रणवीर इलाहाबादिया आणि अपूर्व मखिजा यांना बरीच टीका सहन करावी लागली. तो खटला अजूनही न्यायालयात सुरू आहे. आता समयच्या अडचणी वाढत असल्याचं दिसून येत आहे. समयने अपंगत्व आणि आजारपणावर विनोद केल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आहे. Cure S M A Foundation of India नावाच्या संस्थेने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. संघटनेने न्यायालयाला सांगितलं की समय रैनाने अपंग लोकांवर भाष्य केलंय. या बाबतीत सर्वोच्च न्यायालय कडक आहे. अशा प्रकरणांवर सर्वोच्च न्यायालयाने चिंता व्यक्त केली आहे. आता या प्रकरणात पुढे काय होतं ते पाहावं लागेल. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.